ज्या तारखेची महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणी अतिशय उत्सुकतेने आणि अतिशय आतुरतेने वाट पाहत आहे, ती तारीख आता जास्त दूर नाही आहे. म्हणजेच लाडक्या बहिणीचा हप्ता आता जास्त दूर नाही, लवकरच तुमच्या अकाउंटमध्ये लाडक्या बहिणीचा हप्ता पडणार आहे. तर ते पडणार किती, म्हणजेच तुम्हाला लाडक्या बहिणीचा हप्ता किती मिळणार आहे हे जाणून घेण्यासाठी संपूर्ण व्हिडिओ पहा आणि आपल्या मित्रमैत्रिणीला शेअर करा. नमस्कार, मी गौरव जयस्वाल स्वागत करत आहे तुमचं आमच्या या YouTube चॅनलवर. आज आपण लाडक्या बहिणीबद्दल संपूर्ण माहिती पाहणार आहे. तत्पूर्वी हे समजून घ्या की तुम्ही जर लाडक्या बहिणी आहे आणि तुम्ही पात्र जरी असल्या तरी तुमच्या अकाउंटमध्ये का पैसे येत नाही आहे, तर त्याचं एकमेव कारण आहे आधार लिंक. तुमचं अजूनही आधार लिंक नाही आहे, त्यामुळे तुम्ही पात्र असून सुद्धा तुम्हाला एकही हप्ता पडलेला नाही. अशा स्थितीत करायचं काय, तर ज्या महिलांनी अजूनही आधार लिंक नाही केलं त्यांनी बँकेत जायचं आहे आणि आपला आधार लिंक करून घ्यायचा आहे. म्हणजेच त्यांना सांगायचं आहे की आमच्या अकाउंटला डीबीटी पडली पाहिजे, अशा पद्धतीनं त्यांना सांगायचं आहे. जर त्या पद्धतीने जर तुमचा आधार लिंक होत नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्हाला इंडियन पोस्ट बँकेचा अकाउंट पोस्टामध्ये जाऊन काढायचा आहे. तिथं त्यांना सांगायचं आहे की आम्हाला डीबीटी भेटत नाही आहे, कोणत्याही प्रकारच्या योजनेचा लाभ भेटत नाही आहे, आधार लिंक नसल्यामुळं आम्हाला दुसऱ्या बँकेतून कोणताच लाभ मिळालेला नाही आहे. म्हणून आधार लिंकला खूप महत्त्व आहे. तुम्हाला आधार लिंक सर्वप्रथम करणं आहे. हे समजून घ्या की तुमचा हप्ता पडणं सुरुवात होऊन जाईल. जोपर्यंत तुम्ही आधार लिंक करत नाही तोपर्यंत तुम्ही कॅपेबल जरी असल्या तरी तुम्हाला हप्ता मिळणार नाही. आता लाडक्या बहिणीबद्दल तुम्हाला माहिती देतो की त्याचा हप्ता कधी मिळणार आहे. तर नुकताच दुपारी महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी सांगितलेलं आहे की 8 मार्चला महिला दिनानिमित्त आम्ही लाडक्या बहिणीचा फेब्रुवारीचा राहिलेला उर्वरित हप्ता टाकणार आहोत. ते हप्ता तुम्हाला 7 तारखेपर्यंतच मिळून जाईल, म्हणजेच 8 तारखेला तुम्ही तुमच्या अकाउंटमध्ये ते पैसे असतील, म्हणजे मिळालेले असतील. परंतु हे पैसे मिळणार किती, तुम्हाला हा हप्ता कितीचा पडणार, हा संभ्रम आहे. तर अजूनही तुम्हाला फक्त 1500चाच हप्ता मिळणार आहे, तुम्हाला 2100 हप्ता मिळणार नाही. कारण याचं एकमेव कारण आहे की आता अधिवेशन सुरू आहे आणि या अधिवेशनामध्ये ते ठराव मांडतात. त्या ठरावानंतर त्यांचा म्हणजे त्या ठरावाला जर मान्यता मिळाली त्यानंतर ही प्रोसिजर होत असते. म्हणजेच तुम्हाला तोपर्यंत अजूनही 1500 रुपयेच मिळणार आहे, 2100 रुपये अजूनही तुम्हाला मिळणार नाही. हे 100% गोष्ट खरी आहे. भेटूया आपण. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून द्या, चॅनलवर नवीन आला असेल चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया समोरच्या व्हिडिओमध्ये.